नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन सणाच्या स्वागतासाठी बाजारपेठ सजली. येत्या 8 ऑगस्टला नारळी पौर्णिमा आणि 9 ऑगस्टला रक्षाबंधन या सणाचे आगमन होत असून शहरातील बाजारपेठेत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. विविध रंगीबेरंगी राख्या, सजावटीच्या वस्तू आणि गिफ्ट आयटमनी दुकाने सजली आहे. बाजारपेठेत 10 रुपये डझनापासून ते 200 रुपये नगापर्यंतच्या राख्या उपलब्ध असून ग्राहकांची खरेदीसाठी गर्दी वाढत आहे. 8 ऑगस्ट रोजी नारळी पौर्णिमा हा कोळी बांधवांचा मोठा सण साजरा होणार आहे. या दिवशी कोळी बांधव सागराला आपला मोठा भाऊ मानून त्याची पूजा करतात. आमचे रक्षण कर या भावनेने समुद्राला नारळ अर्पण केला जातो. पूजा करून कोळी बांधव आपली नाव घेऊन पुन्हा समुद्रात मासेमारीसाठी निघतात. ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आलेली असून यात कोळी समाजाचा समुद्रावरील श्रद्धाभाव दिसून येतो. 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन हा भावंडाच्या जिव्हाळ्याचा सण साजरा होणार आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातात राखी बांधते व त्याच्या रक्षणाची प्रार्थना करते. भावाकडून बहिणीला भेटवस्तू देण्याची प्रथा आजही कायम आहे. सणानिमित्त शहरात सर्वत्र उत्सवी वातावरण पसरलेले असून बहीण खास राख्या निवडण्यासाठी बाजारपेठेत फिरताना दिसत आहेत. सणांच्या आगमनामुळे शहरातील बाजारपेठ राख्या, सजावटीच्या वस्तू खरेदीसाठी गजबजली आहेत. येत्या नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनच्या निमित्ताने शहरात आनंद, उत्साह आणि बंधुत्वाचा माहोल अनुभवायला मिळत आहे. Yuva Kranti News, Shegaon.
मी विवेक चोखंडे. माझी दुकान अग्रसेन चौकमध्ये आहे, वैष्णवी मॅचिंग सेंटर. आणि आमच्याकडं 1 रुपयापासून 100पर्यंत राख्या आहेत आणि अलग अलग प्रकारच्या राख्या आहेत. म्हणजे तसंच काही.
विशेष कोणती आहे? विशेष राखी कोणती आहे?
विशेष राखी सध्या गोटा चांदी चालत आहे. गोटा चांदी चालत आहे.
ती कोणती आहे?
ती सिल्वरमध्ये 100 रुपयाची एक आहे.